रोड केलेले फोडले, नाले फोडले.
डबल खंदायचे, डबल अजून मलमपट्टी करायची त्या रस्त्याची.
महाराष्ट्राच्या राजकारणात एक पक्ष सध्या लय गाजते, ते म्हणजे महाराष्ट्र नवनिर्माण सेना. त्या पक्षानं आपली पूर्ण ताकद लावून या महाराष्ट्राच्या महानगरपालिकेच्या निवडणुकीत ते उतरलेले आहेत. माझ्यासोबत आहेत रामदास बालाजी पांचाळ. हे प्रभाग क्रमांक 1 मधून ब या प्रभागामध्ये या गटाकडून ते उमेदवारी लढवत आहेत. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे तुम्ही उमेदवार आहात, काय सांगाल, कशी निवडणूक चालली आहे तुमची?
मी रामदास बालाजी पांचाळ, प्रभाग क्रमांक 1 ओबीसी गटातून ब, मी प्रभाग क्रमांक 1 निवडणूक लढवित आहे. आमच्या प्रभागात निवडणुकीची चांगली धुमाळी चालू आहे. प्रत्येक पक्ष आपापल्या प्रभावाने करीत आहे. आज सगळ्यात जास्त पॉवर ही आमच्या महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या पक्षातर्फे चालू आहे आणि प्रचार सुद्धा जोरात चालू आहे.
प्रभागात विकास कामे झाले का आणि काय म्हणतात, कशा पद्धतीने सगळ्या गोष्टी प्रभागात होत आहेत आणि तुमच्या समोर जे आव्हान आहे ते खूप मोठं तगडं आहे, काय सांग?
आव्हानाचं काय नाही आम्हाला, पण विकासाचं म्हणायला गेला तर विकास तर ते छातोमातो झालेलाच आहे. नाल्या कचरे ते भरणं फिरणं चालूच आहे. समजा कचरा तसाच, नाल्या तुटल्या पुटल्या, रस्ते खंदाखंदी, डबल खंदायचे, डबल अजून मलमपट्टी करायची त्या रस्त्याची.
काय सांगाल, महाराष्ट्र नवनिर्माण सेना या प्रभागातून खूप ताकदीने लढत आहे, कशामुळे या निवडणुकीत आपण उभं टाकलं आणि काय मुद्दे आहे आपल्या या निवडणुकीत?
गेली 5-6 वर्ष झालं आम्ही महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे विचार व सन्माननीय राजसाहेबांची प्रेरणा घेऊन आम्ही संपूर्ण या नांदेड शहरामध्ये काम करीत आहोत. त्याच अनुषंगाने एक जनतेचा असा आमच्या मागे कौल होता. सर्व एक जनतेतून अशी मागणी होती की तुम्ही मैदानामध्ये उतरावं. चांगल्या समाजसेवकांची आता या राजकारणाला गरज राहिलेली आहे, जेणे की राजकारणाचा दर्जा आपण बघायला गेलो तर खूप खालावलेला आहे. तरुणांनी या राजकारणामध्ये उतरलं पाहिजे आणि राजकारणामध्ये येऊन सक्षम झालं पाहिजे. या हेतूने आम्ही समाजसेवा करण्याचा एक आम्हाला स्टेज निर्माण होईल, एक व्यासपीठ निर्माण होईल, ह्या हेतूने आम्ही आज या ठिकाणी या मैदानात उतरलेलो आहोत आणि काम करीत आहोत.
दादा, आता बघितलं तर 5 वर्षापूर्वीपासून म्हणजे आज आपल्याला महानगरपालिका 10 वर्षानंतर लागलेली आहे. 10 वर्षानंतर लागलेली आहे. 5 वर्ष जे आमदार, नगरसेवक जे काय होते तेच वापस झालेले आहेत आणि तेच इच्छुक वापस उभे टाकलेले आहेत. आज आपण बघू शकता प्रभागात तर कुठेही रोड व्यवस्थित नाहीत. रोड केलेले फोडले, नाले फोडले. आम्ही आलो तर आमचा प्रभाग एकच राहील की पहिले नाले, नाल्या, त्यानंतर पाण्याचे पाईपलाईन, ह्या गोष्टी सर्व व्यवस्थित करून मग रोड बनवणे. ते असं नको आहे की बाबा रोड करायचा, मग पाईपलाईन, नंतर मग ड्रेनेज लाईन, मग सगळ्या गोष्टी, असं नाही होणार. आज आपण प्रभागात बघू शकतो तर आज माजी नगरसेवक जे आमच्या विरोधात आहेत त्यांच्या घरी जाऊन तुम्ही बघू शकताल, तुम्ही दाखवू शकताल की त्यांच्या गलीत, स्वतःच्या गलीत कचऱ्याच्या समस्या आहेत, रोडच्या समस्या आहेत. स्वतः नगरसेवकांच्या, माजी नगरसेवकांच्या पुढे रोड नाही आहे.
या पद्धतीने महाराष्ट्र नवनिर्माण सेना आपले विकासाचे मुद्दे घेऊन या निवडणुकीत उभं टाकलेली आहे. 15 तारखेला त्यांच्या पाठीमागं जनता उभं राहील का ते महत्त्वाचं आहे, महत्त्वाचं राहणार आहे. बघत रहा bola nanded.